वर या चड्डी लंगूट करून.
ठीक आहे.
गणेश कदम आणि प्रतीक सातव वर या. बाळा जगदाळे आणि अमित शहा. अरे शेठ. केशवतात्या कामटे, यशवंत सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक, पार्टीचे नेते, यशवंत सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक केशवराव कामटे, आपण मैदानावर चला. पंच सांगेल तो निर्णय अंतिम राहील.
फक्त सगळाच मॅचचा नियम लावू नका.
अण्णा, तुम्ही सांगा व्यवस्थित, तुम्हाला माहिती आहे पैलवान क्षेत्रातील.
हे पहा की लाल मातीचा आखाडा आहे, तेव्हा मॅचचे सगळेच नियम लावू.
आणि भारत भारत शासनाला एकोणीसशे नव्याण्णव साली याला पुरस्कार दिला अर्जुनवीर. आतापर्यंत महाराष्ट्राच्या दोनच पैलवानांना अर्जुनवीर पुरस्कार आहे.
हरपळे मैदानावर आलेला आहे जोडीदार अनिकेत गारे, आपण मैदानावर चला.
कपडे करो आखाड्यात या.
पैलवान भारत मदने गोकुळवासा तालीम पुणे, पैलवान तोमर दिल्ली, पैलवान विजय गोकुळ आवारे, पैलवान योगेश पवार, पैलवान विलास डोईफोडे या सर्व पैलवानांनी चड्डी लंगोट.
या ना आतमध्ये ना किटू, ये किटू. हा.
फडतारे पहिला सुरू कुस्ती मारो याचा ओढसो रट्टा ओढसो याला ओढणी मारला.
आतमध्ये ना.
एक लाख रुपये इनामाची कुस्ती.
हा, इकडे समोर ना ना.
भारत मध्ये
पैलवान अतुल पाटील ही कुस्ती. बाळासाहेब साबळे उद्योगपती वडकी, सुधीर भाऊ पवार, धनंजय आप्पा पवार, जालिंदर लोखंडे, केशव घाटे, अक्षय कामठे, गणेश पवार, निलेश पवार, अनिकेत पवार, चंद्रकांत घाटे, बाळासाहेब पवार, सतीश शेठ केंद्रे, संतोष पवार, प्रदीप भाऊ पवार, बाबासाहेब जगन्नाथ पवार, प्रकाश नाना हरकोळे या सर्व मान्यवरांना विनंती आहे की कुस्ती लावण्यासाठी वरती यायचे. विलास शेठ पुणेकर, पंडित मामा साबळे, पैलवान संतोष गोरगोड, पैलवान अतुल पाटील ही कुस्ती आखाड्यावर लावण्याचे मान्यवरांना विनंती आहे, ग्रामस्थांच्या वतीने लवकरात लवकर कुस्ती लावण्याचे. ही कुस्ती लावण्यासाठी पंडित मामा साबळे यांनी देखील आखाड्यावर यायचे. बाळासाहेब बाबुराव साबळे. अतिशय प्रेक्षणीय मोहन साकोलेकरांनी आखाड्यात यायचे.
फुरसुंगी ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत.
यांच्या वतीने पैलवान विजय गुंडाळ, गंगावेश तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान गोकुळ आवारे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल कात्रज.